कागलच्या राजकारणात खळबळ माजवणारी बातमी समोर आली आहे. दशकानुदशक कट्टर विरोधक म्हणून ओळखले जाणारे वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif आणि शाहू ग्रुपचे प्रमुख समरजितसिंह घाटगे यांनी कागल नगर परिषद निवडणुकीसाठी अचानक युती जाहीर केली. स्वतः मुश्रीफ यांनी प्रसिद्धीपत्रक काढून ही घोषणा केली. काही तासांपूर्वीपर्यंत समरजित घाटगे आणि माजी खासदार संजय मंडलिक यांची युती जवळपास निश्चित झाली होती. मात्र नाट्यमय वळण घेत मुश्रीफ आणि घाटगे एकत्र आले, तर मंडलिक यांना डावलण्यात आला. या घडामोडीमुळे दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड संभ्रम आणि नाराजी पसरली आहे. मुश्रीफ यांनी दिलगिरी व्यक्त करत म्हटलं, ही आघाडी इतक्या झपाट्याने झाली की कार्यकर्त्यांशी सल्लामसलत झाली नाही. माझे ज्येष्ठ मित्र संजय बाबा घाटगे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना विश्वासात न घेतल्याबद्दल मी मनापासून माफी मागतो, पण ही युती केवळ कागलच्या विकासासाठी आणि अनावश्यक संघर्ष थांबवण्यासाठी आहे. उद्या अठरा नोव्हेंबर दुपारी चार वाजता मटकरी हॉलमध्ये मुश्रीफ आणि समरजित घाटगे संयुक्त पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. कागलच्या राजकारणात अशा आघाड्या नव्या नाहीत. इतिहासाची पुनरावृत्ती झाली असून कार्यकर्त्यांच्या मनात ईडीची भीती आणि गैरसमज असले तरी देर आहे दुरुस्त आहे, असं मुश्रीफ यांनी म्हटलंय. या युतीमुळे कागलच्या निवडणूक समीकरणात मोठा बदल होणार आहे. सर्वांचं लक्ष उद्याच्या पत्रकार परिषदेकडे लागलंय. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.